त्यांचं काय माहिती, हे बांधकाम केलं नाही, यांनी कारवाई केली नाही म्हणून त्यांचे फोटो लावले, दुसरं काय नाही.
साहेबांचे तरी फोटो लावू नको रे.
नाही नाही फोटो तर लावणार. त्यांना जर चुकीचं वाटत असेल तर त्यांनी माझ्यावरती दाखल करावा, बस, दुसरं काय नाही.
पुन्हा दाखल करायचं. फोटो काढा रे, याचा याचा फोटो काढला, पुन्हा दाखल करू माझ्या काय किती वेळ भेटणार?
मी म्हणतो पाच वाजेपर्यंत.
फोटो काढ.
नाही नाही हो सर, बघा तुम्ही असं हात लावू नका, चुकीचं करताय सर, चुकीचं करताय तुम्ही. नाही नाही हो, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. तुम्ही हात कसा लावला मला? नाही, हात कसा लावला तुम्ही? नाही, तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला सर? चुकीचं करताय. ठीक आहे, नाही मला सोडा, मला सोडा, मला सोडा. मी काय करत ते माझ्या पद्धतीने करतो. माझ्या पद्धतीने करतो.
हं? मला मी पत्रकार आहे, मला घ्या, मला घ्यायचं तर मला काय, सारथी महाराष्ट्र पास वसई प्रतिनिधी आहे, घ्यायचं घ्या.
अरे मारेन ना आता मी हे करेन. मी माझ्या पद्धतीने. कोणाला उठवायला? तू कोणाला उठवायला मला? ए व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ तू.
मी सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी आहे, मला तुम्ही काय बोलू नाही. मी आंदोलक नाही. हा, I T I प्रतिनिधी आहे, मला तुम्ही काय बोलू नाही.
हाय
मी आंदोलक नाही. हा, I T I I T I मी आंदोलनाला बसलेलो नाही, आंदोलनाला बसलेलो नाही.
hi दाखव आयडी. नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार, नाही घेणार, नाही घेणार, नाही घे. काय मग काय एवढी काय झोंबली तुम्हाला? बॅनर लावली का? काय बॅनर लावली तर झोंबली तुम्हाला? हा, त्यांनी चुकीचं केलं, त्यांचे बॅनर लावला ना, तुम्हाला काय एवढं झोंबायची गरज होती? नाही नाही मी माझ्या त्यांनी मला हात लावला ना, आता मी कोणाला कसं हात लावते मी बघ. नाही नाही, माझ्या बापाच थोडी कार्यालय आहे, सरकारी कार्यालय आहे. तुम्हीच वातावरण चिघळताय ना. मी बघतो ना माझ्या पद्धतीने आता कसं करायचं.
त्यांना काय अधिकार आहे मला उठवण्याचा? कोण आहे तो? तुम्हाला धक्का का दिला? का धक्का दिला? व्हिडिओ चालू करे. मला धक्का का दिला तुम्ही? तुमचा संबंध काय मला धक्का द्यायचा? तुम्हाला हात कोण लावायचा अधिकार दिला मला? कसं काय तुम्ही मला धक्का दिला सांगा ना. तुम्ही आयुक्ताचे बॉडीगार्ड आहेत ना, त्यांना त्यांच्याकडे तुमचं काम आहे. इकडे मला कसं हात लावायला आले? पोलिसांना सांगायचं ना. तिकडे असं समोरून घे ना, यांचा चेहरा दाखव. हे आर डी मेश्राम तुम्हाला हात नाही लावला, तुम्ही मला धक्का दिलाय.
हा, धक्का दिला तुझ्याकडे परमिशन आहे का सांग पहिले.
अरे परमिशन लागते, त्याचं पत्र दाखवा मला.
हा, जा ना मग पोलीस घे, पोलीस मधून घे जा.
तुम्ही कोण मला विचारणार आहे? तुम्ही कोण परमिशन विचारणार आहे?
का तू पण तू तू पण कोण मला विचारणार?
तुम्ही कोण परमिशन विचारणार आहे?
तू कोण मला विचारणार?
तुम्ही काय आले?
तू मला कोण विचारणार?
मी आंदोलन करतोय, मी टॅक्स भरतो, मी टॅक्स भरतो.
तू कोण? दाखव, दाखव ना मग टॅक्स भरतो.
तुम्ही महानगरपालिकेत भरतो, महानगरपालिकेत विचारा टॅक्स.
हा हा, दाखव ना मग सगळ्यांना भरतो मग.
तुम्ही कोण? तुमचा अधिकार काय मला उठवायचा इकडून? पोलीस स्टेशन मला उठवेल ना.
पुढे घे रिक्षा घे.
हे आर डी मेश्राम भ्रष्ट आयुक्त अनिल कुमार पवार यांचे बॉडीगार्ड यांनी आज जबरदस्ती मला आंदोलनावर उठवलंय.
हा, मग पोलीस हा सांग.
त्यांचा काय अधिकार? तुम्ही उठवण्याचा अधिकार काय मला? तुमची ड्युटी काय अधिकार आयुक्ताची बॉडीगार्ड हे करणं? तुम्ही मला उठवायला कसे आले? ते काम बोळींज पोलीस स्टेशनचं होतं, तुम्ही का आले मला उठवायला? आयुक्तांनी तुम्हाला काही पाठवलं का लगेच? धक्का देताय अधिकार तुमची फक्त वर्दी आहे म्हणून हा वर्दीचा माज हा आर डी मेश्राम दाखवतोय मला. आता पण तुमच्याशी रिस्पेक्टनी बोलत होतो. लाजा वाटले पाहिजे तशा पोलीस प्रशासनाला. हे लोक अधिकाऱ्यांची चाटुगिरी करतात ना, चाटुगिरी, म्हणून त्या रेड्डी सारख्या लोकांकडे पैसे सापडतात.
करत असेल बाबा, तू करत असेल बाबा,
अरे मग का मला उठवायला कशाला आले?
काय माहिती बोललो
मी करतो ना. काय प्रेमाने बोलले तुम्ही? मला लेखी द्यायचं ना, तुमच्यामध्ये हिंमत आहे तर.
मग तू बसला कसं डायरेक्ट?
अरे मग लेखी दिलं मी, तुम्ही मला उठवताना लेखी घेऊन या ना.
मग तू पोलिसांमधून घे ना रिक्षा. पोलीस पोलिसांमधून घेऊन ये की तू काय बसला?
काय मी दिलंय पत्र पोलीस स्टेशनला, तुमच्या माणसं यांनी फोटो काढलेला आहे.
कुठे रे, कुठे कुठे रे?
तुम्ही उठवलंच कसं मला?
त्याचं दोनशे मीटर तू लांब बसतो त्याच्यावरून.
आज तुमचा अधिकार काय मला उठवायचा? अरे दाखवा ना मला जी आर. मग तुम्ही द्यायचं ना आणून.
पोलीस रिक्षा घेऊ, रिक्षा घेऊ तिथं पोलिसांमधून घे, पोलिसांमधून घे, पोलिसांना तुम्ही जाऊन घे, जी आर पोलिसांमधून घे, जा घे, तू घे, तू घे जा, तू घे जा, तू घे, चल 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 पुढे, चल पुढे,
उठवायला तुम्ही का आले मला? तुम्ही मला उठवायला का आले? अरे तुम्ही मला उठवायला का आले? तुम्ही मला उठवायला का आले? घेऊन यायचा जी आर मी घेईन, तू घेऊन ये. तू मला कोणाला उठवायला? तू कोणाला उठवायला मला? ए व्हिडिओ कर,
मी सारथी महाराष्ट्र वसई
हा चल चल पुढे,
व्हिडिओ काढ तू,
प्रतिनिधी आहे. मला तुम्ही काय बोलू नाही.
चल पुढे, चल.
मी आंदोलक नाही.
तुझ्याकडे आयडी आहे का? तुझ्याकडे आयडी आहे का?
हाय
कोण आहे Tu?
हा, I T I
ID दाखव आयडी.
चल पुढे, चल जा,
I T I मी
नाही जाणार,
जा, जी आर घे तिकडून, तिकडून पोलिसांमधून घे जा,
आंदोलनाला बसलेलो नाही, आंदोलनाला
नाही जाणार,
जी आर घे,
बसलेलो नाही.
नाही जाणार, नाही घेणार, नाही घेणार, नाही घेत, नाही घेत, नाही घेत, जा, नाही घेत, नाही घेत, जा, नाही घेत, नाही घेत,
जी आर घे तिकडून, जा मग घे, जा घे, जा घे, जा घे, जा तिकडे जाऊन घे, जा तिकडे जाऊन घे, जा घे, इकडे घे, चल चल, हा जा, जा, जा ना मग.
दाखवतो ना.
नाही जात ना. तू कोण सांगणार मला जा?
हा, तू पण मला कोण सांगणार मग?
मी कुठे बोलतो तुला जा, तू
तू मला
दाखवतो ना.
जा आला तर बस, तू जा ना तर बस.
तू बोला जी आर काय चाललं मग? मग तू सांग जी आर घे ना तू. तू बोला जी आर दे म्हणून, मग जा म्हणा मग.
मी कशा जी आर घेऊ? अरे मग तू काय मला उठवायला आला? तुझं काय काम आहे मला
तू कशाला आला मग?
घ्या
उठवायचं?
तू कोण आहे मग?
व्हिडिओ चालू ठेव रे.
परमिशन आहे का तुझ्याकडे?
तू कोण मला उठवायला आला?
घ्या,
तू कोण आहेस?
तू कोण मला उठवायला येणार?
हे घ्या
एक मिनिट. तुझ्याकडे आहे का जी आर?
पोलीस पोलीस स्टेशनचे होय,
माझा
जी आर आहे का
पोलीस पोलीस स्टेशनचे
रजिस्ट्रेशन नंबर बघा, रजिस्ट्रेशन नंबर
तुझ्याकडे? नाही चल.
अधिकारी येतील उठवायला. तुझी इकडे ड्युटी आहे का?
तुझी कोण जी आर आहे का बसायचा?
अरे माझ्याकडे जी आर, तू आंदोलनासाठी जी आर मागतो. तुम्ही काय पोलीस झाले?
दाखव बोलू नको तू, दाखवून बोलू नको.
तुम्ही आंदोलनासाठी बोल.
काढा फोटो.
इथे काढ ना.
अरे तुम्ही मला उठवलं काय ना?
माझा सगळा अधिकार आहे, मी तुम्हाला
हा, तुझा फोटो काढून तर काय
मला सांगता काढ रे फोटो, काढू दे.
हा, त्याचा पण काढ रे, त्याचा पण काढ.
हा, तुमचा अधिकार काय मला धक्का बिक्का देण्याचा?
पासवर्ड खोल रे.
गुन्हा दाखल करा ना माझ्यावरती.
दाखवला ना तुम्हाला आहे मी, बस झालं.
हा, मग ते खोल ना, मला फोटो काढू दे तुझ्या.
साहेबांना दाखवेल, त्यांना पण दाखवेल तुम्हाला. हे बघा, सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी आहे,
ना तुझ्या आयडीचा फोटो घ्यायचा ना.
दाखव, अरे काढू दे फोटो, घे काढ.
रजिस्ट्रेशन नंबर आहे बघा.
असू दे ना, दे दे दे. अरे दे फोटो दे, तुझा फोटो दे ना, काढतो मला.
दाखवलं ना, बस झालं ना.
तू काढतो, आम्हाला पण काढू दे.
मग या. हा,
पासवर्ड करू रे. लॉक का करतोय?
लॉक खोलून गेलेलं तुम्ही लॉक करता बाजूने.
मी कशाला लॉक करू रे? मला काय गरज पडलंय?
मी हा सांगितलं.
हा, येतात येतात ते.
हे. काय बोलून घ्यायचं? या ही पद्धत अशी वापरत असतील ना, वर्दीचा जोर मला दाखवत असतील, मी नाही घाबरत. मी आंदोलनावर बसलोय, मला आंदोलनावरून बसणे उठवण्याचा अधिकार हा पोलीस पोलीस स्टेशनला आहे, यांना नाही. हे कोण आहेत? आयुक्तांचे बॉडीगार्ड आहेत. मग यांनी का मला उठवायचा प्रयत्न केला किंवा उठवलं का? मला धक्काबुक्की केली? यांनी मला सांगावं.
बरं, तुम्ही वीट घेऊन काच फोडायला गेले होते?
नाही नाही,
गेले होते.
मी
मी सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी, याला पण घ्या. मी काय काच फोडायला नाही गेला, मी व्हिडिओ काढतो, माझं तेवढं काम आहे, पत्रकार आहे.
वीट फोडण्याचा प्रयत्न केलेला नाही.
माझ्यावर गुन्हा दाखल करायचा तर करा, पत्रकारावर गुन्हा दाखल करता.
तसं त्यांचं ऑडिओ मला नोटीस आहे.
आम्ही पत्रकार परिषद भरवतो ना, मग किती
अरे बस तू, बस तू, सगळं
मी आहे त्यांची, मी
पत्रकार इकडे
सगळं.
आंदोलनाला
बोलवतो बघा.
हा, सगळं तुला, सगळं
आलेलो आहे. ऐका ना, हो तुम्ही माझ्याशी नाही बोलू नका. मी त्या हे बघा, दोन मिनिटं दोन मिनिटं मी पत्र दिलेलं आहे पोलीस स्टेशनला.
परमिशन आहे का मग?
मी पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे.
तुम्हाला काय वेगळं काय बोलतो?
नाही नाही, मला माहिती आहे ते.